हे आहेत आपले माळी सर आणि माळी सर हे आमचे विद्यार्थी. वर्षभर संध्याकाळी 6:30 ते 9:30 इथे वर्गात फुलं फुलवणार आहेत माळी सर. आणि मग मार्चमध्ये आपली बोर्डाची एक्झाम असेल. ठीक आहे? कोणाचे काही प्रश्न आहेत, काही अडचण असेल तर आत्ता बिंदास बोला. अरे हा, मलाच एक बोलायचं आहे. मगाशी दळवी मॅडमने मला आठवण नाही करून दिली. तुम्हाला माहिती आहे ना की तुमची 10वी झाली की तुम्ही सगळे बढती आणि पगारवाढीसाठी पात्र होणार आहात. तुमचा पगार 5,000 रुपयांनी वाढणार आहे. पण ते सोडता पुढल्या 6 महिन्यांसाठी.